आज मी हॉस्पिटलला गेले होते. तिथं एक आजी इकडं तिकडं फिरत होत्या. त्यांच्या हातामध्ये चिठ्ठी होती आणि त्याला डो त्यांना डोळ्यासाठी दाखवायचं होतं. पण नेमकं त्यांना कोण्या डॉक्टरकडे जायचं आणि कुठं दाखवायचं कळत नव्हतं. मग मी आजीकडे गेले आणि आजीला म्हणले, आजी चिठ्ठी दाखवा मला. मग आजीने चिठ्ठी हातात दिली आणि मला म्हणले, बाई मला डोळ्यासाठी दाखवायचं आहे, पण मला काही कळतच नाही बघ कुठल्या डॉक्टरना दाखवायचं. मग मी म्हणले चला आजी, आणि मी डोळ्याच्या डॉक्टरांकडे आजीला घेऊन गेले आणि ती चिठ्ठी डॉक्टरांना देऊन आजीला तपासायला सांगितले. तेव्हा डॉक्टरांनी तपासून आजी तुम्हाला चष्मा लागेल असं सांगितलं. आजीला म्हणले तुमच्यासोबत कुणी आले का? तर आजी म्हणले नाही बाबा, माझ्यासोबत कुणी पण नाही. तर मग डॉक्टरांनी त्यांना ड्रॉप आणि गोळ्या लिहून दिल्या आणि मेडिकलमध्ये जाऊन घ्या म्हणून सांगितले. तर मग आजी निघाली आणि मला म्हणली, पोरी हे गोळ्या औषधी कुठे भेटतात मला सांगतोस का? मी म्हणलं का नाही आजी, चला सांगते. मग आजीला घेऊन मेडिकलच्या ठिकाणी गेले आणि आजीला म्हणले, आजी तिथं गोळ्या औषधी घ्या आणि मी इथं बसते तोपर्यंत. तेव्हा आजीनं मग गोळ्या औषधी घेतल्या आणि मी आजीला घेऊन थोडं बाहेर आले. चला आजी थोडं आपण बसूया म्हणले. मग आजीन मी बाहेर बसल्याच्या नंतर आजीला मी विचारले, आजी तुम्हाला मुलं बाळं किती? तर आजीनं सांगितले, बाई मला दोन मुलं आणि दोन मुली. मग मी म्हणले, आजी मुलं कुठे राहतात? बाई माझे मुलं पुण्याला चांगल्या कंपनीत आहेत आणि चांगली पगार पण आहे त्यांना. मग मी म्हणले, तुम्ही का बरं आजी मुलांसोबत नाही राहत? अगं बाई मी मुलांसोबत राहते पण माझे मुलं मला ठेवत नाहीत. तुमच्या पण डोळ्यात पाणी आलं असेल ना ऐकून, तसंच माझ्या पण आलं होतं. मग मी म्हणले, आजी तुम्ही कुठं राहता? तर आजीनं म्हणले, चार दिवस ह्या मुलीकडे, चार दिवस त्या मुलीकडे राहते. मग मी म्हणले आजोबा? मग म्हणल्यास आजीनं म्हणले, आजोबा वारले आणि बरं झालं वारले. तुम्हाला प्रश्नच पडला असेल, तसाच प्रश्न मला पण पडला होता. मी म्हणलं, आय आजी तुम्ही असं का म्हणता? <laughs> बघ पोरी, मी बाई आहे, मी मुलींकडे धुणं भांडे करून खाईल, कधी ह्या मुलीकडे धुणं भांडे करल, कधी त्या मुलीकडे धुणं भांडे करून खाईल, पण त्या गडी माणसानं कुठं काय करल? येडा होऊन इकडं तिकडं रस्त्यानं फिरला असता बघ, बरं झालं म्हणून. खूप वाईट वाटलं तसं ऐकून. मग मी आजीला म्हणले, आजी चला आपण थोडंसं जेवण करूया कुठंतरी. आजी म्हणले, नाही गं पोरी, एकच टाईम जेवलेलं या वयामध्ये पचत नाही.
मग आजी म्हणली, पोरी मी आता जाते बघ, आणि तू मला खूप मदत केली, इकडं तिकडं फिरली माझ्यासोबत, खरंच तू खूप केलीस माझ्यासाठी. मग मी तेवढ्यात म्हणलं, आजी मला पण तुमच्याकडून काहीतरी पाहिजे. तेवढ्यात आजी हसून म्हणली, अगं पोरी माझ्याकडे तुझ्या तुला देण्यासारखं काय आहे? तेव्हा मी आजीला म्हणले, आजी लोक म्हणतात माझी आई वारली तेव्हा मी खूप छोटी होते, पण मला माहीत नाही, पण मला एवढं कळते की माझी आई जेव्हापासून नाही तेव्हापासून माझ्या डोक्यावरून अजूनही कुणी प्रेमानं हात फिरवला नाही आणि मला मायेचा हात डोक्यावरून फिरून कुणी पण जवळ पण घेतलेलं नाही. तर तू मला जवळ घेऊन तुझा हात माझ्या डोक्यावरून फिरवशील का? तेव्हा आजीच्या पण डोळ्यात पाणी आलं आणि आजीनं मला गच्च जवळ घेतली आणि माझ्या डोक्यावरून हात फिरून गच्च अशी मिठी मारली. त्या मायेच्या मिठीमध्ये एवढं प्रेम होतं ना, ते आपण काही करून घेऊ शकत नाही. पण हे त्याच लोकांना कळते ज्यांना आईच नसते. म्हणून म्हणते, तुम्हाला आई आहे तर तुम्ही आईला असं रस्त्यावर फिरायला, रस्त्यावर भीक मागून खायला सोडता. आणि ज्याच्याकडे आई नाही त्याच्या डोक्यावरून आईचा प्रेमाचा हात कसा असतो आणि आईचं प्रेम काय असते ह्याच्यासाठी खूप तरसाव लागते भावा बहिणीला, खूप तरसाव लागते.